धरण क्षेत्रामध्ये असलेल्या बंगल्यांमुळे धरणाचं पाणी अशुद्ध होत आहे आणि ह्यावरती वनमंत्री गणेश नाईक यांनी अधिकाऱ्यांवरती थेट केस करण्याची सुद्धा धमकी दिली आहे. माथेरान माची प्रबळ ह्या दोन डोंगरांच्या मध्ये वसलेले मोरबे धरण हे शुद्ध पाण्याचं आहे असं म्हणणं सुद्धा लाजिरवाणी बाब आहे असं ते म्हणालेत. गेल्या वर्षी सांगितलेलं होतं, पण तुम्ही फक्त नोटीसी दिल्या आहेत, कायदा आणि नियमांचं पालन केलं नाहीये तर भोगावं लागेल. या प्रकरणामध्ये मी तुमच्यावरती केस टाकेन आणि जनतेला सांगेन की तुम्ही त्यांना खोटं सांगत आहात. शुद्ध पाणी आहे म्हणून आमच्या तलावामध्ये वस्ती करून राहणाऱ्यांचे मलमूत्र पाण्यामध्ये मिसळतंय आणि ह्याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. या शहराचा नागरिक म्हणून मला सुद्धा लाज वाटते, अशी सडकून टीका वनमंत्री गणेश नाईक यांनी केली आहे.
त्याच्यातून जे धरणाच्या मधोमध त्यांचे बंगले आहेत, म्हणजे त्यांचा सिवेज कुठे जातं? त्यांनी काय स्पेशल ट्रीटमेंट प्लांट इथे ठेवलेला आहे? नाही. साधा कुठेतरी तुमचा लक्षात का म्हणजे फिल्टर फिल्टर म्हणजे तिथे थोडाफार कुजून नंतर पाणी तलावातच येतो. मग आपण ज्याला सांगतो माथेरान आणि माची प्रबल, कोण कुठली धरणं आहे ती? माथेरानचं डोंगर आणि माची प्रबल या दोन डोंगराच्या मध्ये उभारले वसलेलं हे मोरबे धरण शुद्ध पाण्याचं. लाज वाटली पाहिजे आपल्याला सांगायला, शुद्ध पाण्याचं. गेल्या वर्षी बोलतो तुम्ही काय केलं, फक्त नोटीस दिल्या. माझी आई सांगायची आजचं पाठ आणि मागचं सपाट. आज चेहऱ्यावर दिसणाऱ्या गोष्टीच्या त्याचा पाठपुरावा करावा लागतो, ध्यास धरावा लागतो. ध्यास नाही धरला तर गोष्टी होत नाहीत. आणि मी नेहमी बोलतो नेहमी की बॉस is always right. आपला बॉस असतो तो ऑलवेज राईट, म्हणजे तो बरोबर असतो, पण subject to rules and regulation. ज्याने जर कायद्या नियमाची पालना नाही केली तर त्यांना भोगावं लागतं आणि भविष्यकालामध्ये भोगाचे लाग भोगतील ते तुम्हाला दिसेल. आणि ह्या बाबतीमध्ये मी सांगतो अरविंद शिंदे लक्षात का, मी अदरवाईज तुमच्यावर केस टाकेन. Navi Mumbaiच्या जनतेला सांगेन की तुम्हाला खोटं सांगतात हे शुद्ध पाणी. तुम्हाला येणाऱ्या पाण्याचा जो उद्भव आहे त्या उद्भवामध्ये वस्ती करणारे लोक आहेत, त्यांचं एकूण मल बिल सगळं तुमच्या पाण्यामध्ये येतं. पाणी पिल कोण माणूस? जरी इथून तुमच्या कुठला तो आपला फिल्टर प्लांट येते भोकर, पण तिथं फिल्टर होत असेल, क्लोरिनेशन होत असेल, परंतु आमच्या तलावामध्ये वस्ती करून लोक राहतात, त्यांचं मलमूत्र त्या पाण्यामध्ये येतं. ही बाब सुद्धा शरम आपल्याला आपल्याला शरम वाटण्यासारखी. आणि या शहराचा मी नागरिक म्हणून मला तर शरम. आणि म्हणून बोलवतो की गाव पण आणि अरे एवढं बोलवतो की ह्या संपूर्ण आपला जो कॅचमेंट एरिया त्याला कुंपण घाला, बोललो होतो ना मी. का थांबलंय? अरे तसं नाही, गोगलगाईच्या स्पीडनं नाही चालत. करा. आता मी आज बोलतो ना, पुढच्या वर्षी परत करून दाखवा. आता.